Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की माझा चायनल मॉनिटाइझ झालेला आहे मित्रांनो. तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती भरपूर असल्यामुळं तुमचं प्रेम आणि हे तुमचे उत्साह पाहून मला खूप आनंद झाला. तुम्ही असं भरभरून माझ्या चॅनलला प्रेम दिलं त्याबद्दल मी तुमचा मनापासून दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. आणि तुम्ही असाच माझ्यावर जीव लावत राहावा, मी असंच हळूहळू हळूहळू पुढे पुढे जावं असं माझी बी इच्छा आहे. जर तुम्ही माझी मित्रांनो साथ दिली तर मी भरपूर असा लांब जाईन. माझी आशा आणि माझा आत्मविश्वास मला सांगतो की मित्रांनो तुम्ही माझी साथ देणार. तुम्ही मराठी माणसाला कधी फसवणार नाही. मराठी माणूस हा आपला शिखराच्या शेंडीवर गेला पाहिजे. जसा जसा बिग बॉसमध्ये तो सूरज होता ना, त्याला कसा आपण वरती तुम्ही मराठी माणसाने पोचवला, तसाच या साध्या आणि गावठी तुमचा Deva Marathi Vlogला तुम्ही तसाच बिग बॉसचा सूरज जसा तळपडतो आज आकाशात, तसाच मीही Deva Marathi Vlogवाला असा मला तळपडू दे आकाशात. तुमचा जर असं भरभरून जर प्रेम माझ्यावर राहिलं तर मी थोड्या दिवसात मोठा अंतर गाठीन अशी माझ्या आशा आहे. आणि मित्रांनो असंच तुम्ही माझ्यावर जीव लावा, असंच माझ्यावर प्रेम करा. मी यासाठी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार. आणि काल एक तर नवीन काढलेलं मला यातला अनुभव नाही. आमच्या सूरज सरने मला हा चॅनल काढून दिला आहे. मी त्यांना म्हणतच होतो मला हे जमणार नाही सर्व. अहो, हे माझ्यासारख्या साध्या भोळ्या माणसाला कोण बघणार आहे सांगा मित्रांनो तुम्ही. एकदम मी साधा गावठी, हे आमचं घरचा प्रपंच बघा बघा असं साड्या बिड्या सगळ्या घराच्या मागं, सगळे घरात आमच्या अडचण आहे, तसल्या असल्या शेळ्या राखणाऱ्या माणसाला कोण बघतं सांगा, बघणार आहे का कोण? तरी पण सूरज सर काय म्हणी, तुम्ही चॅनल नवीन काढा, तुमच्यासारखा हुनर कोणाकडं नाही. आणि तुम्ही म्हणता ना तुम्हाला कोण बघणार ना, तुम्हाला ज्या वेळेला लोक बघतील त्यावेळेला समजणार की हा देवा मराठीवाला चॅनलवाला सगळ्यात भारी पोरगा आहे. पोरगा ना तसं मला दोन मुलं आहेत, ती पोरगा राहिलो नाही मी पण माणूस आहे, पण सगळ्यात भारी Deva Marathi Vlog सगळ्यात चांगलं. आणि माझा कधी वाकडा शब्द नाही किंवा शिवीगाळी येत नाही तोंडात नाही. मी माळकरी माणूस आहे, त्यामुळे माझ्या तोंडात कधी वाईट कोणाला शब्द येत नाही. हा माझा चॅनलचा उद्दिष्ट आहे की माझ्या सान्निध्यात जी लोकं राहतात त्या लोकांनी माझ्याकडनं थोडासा बोध घ्यायचा, थोडासा, एकदम थोडासा, जास्त नाही, थोडा. तुम्ही कोणाचा रागराग करू नका. रागराग केल्यानंतर काय होतं, आपली हार्टबीट वाढते, हार्टबीट आहे ना आपली वाढते आणि मग आपल्याला हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते मोठी. मग ह्यासाठी हा रागराग कधी कोणाचा करायचा नाही. तुम्ही जर रागराग कोणाचा केला की मग तुमची हार्टबीट वाढणार, तुम्हाला हृदयविकाराचा झटका येण्याची दाट शक्यता. हे मी काय डॉक्टर नाही, पण जे मला कळतं मी ते तुम्हाला सांगत असतो मित्रांनो. ते तुम्ही आपल्या जीवनात आणा. तर मित्रांनो, तुम्ही सुखी जीवन जगा. तुमच्या जीवनाचं तुम्ही शिल्पकार आहे. तुम्ही जसं राहाल तसं देव तुम्हाला फळ देणार. तुम्ही जर लोकांचं वाईट केलं की देव तुमचं वाईट करणार. तुम्ही जर लोकांचं चांगलं केलं, लोकांविषयी चांगला विचार केला तर देव तुमचं चांगलंच करणार. हे नेहमी ध्यानात ठेवा. कधी कुणाला वाईट म्हणू नका, कोणाशी वाईट बोलू नका आणि कोणाचा वाईट विचार करू नका. माणसं काय लोक म्हणतात निंदकाचे घर शेजारी असावे, पण निंदक ज्या वेळेला आपला निंदतो ना त्यावेळी आपली प्रगती होत असते, हे मला मान्य आहे. पण आपण त्या निंदकाला कधी निंदू नये. जर आपण त्या निंदकाला निंदलं का नाही की आपली प्रगतीची वाट लागत असते हमेशा. 110% काळ्या दगडाले पांढरीश. तुम्ही समजून घ्या, मी बोलतोय तुम्हाला समजेल अशा साध्या आणि सरळ भाषेत सांगतोय मी, का तर तुम्हाला हे सगळं कळायला पाहिजे. आज तुमचा कृपा आशीर्वादामुळे माझा चॅनल हा मॉनिटाईज झालेला आहे आणि हा 4 तारखेलाच मॉनिटाईज झाला. पण मला हा व्हिडिओ बनवायला खूप उशीर झाला बरं का मित्रांनो. मी जरा टेन्शनमध्ये आहे. त्या टेन्शनचा तुम्हाला परत एक व्हिडिओ बनवतो मी, पुढच्या वेळेला एक चांगला व्हिडिओ बनवतो. का टेन्शनमध्ये त्याचं कारणही तुम्हाला मी सांगणार आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही म्हणणार हा बोलत होता ते बरोबर आहे. या मोठ्या गोष्टीला एवढी छोटी गोष्ट पण ती खूप मोठी, मला त्यानं खूप असं टेन्शन दिलं. 4 तारखेला घडलेला जो संध्याकाळचा माझ्यावर हादसा आहे हा खूप भयानक होता आणि त्या हादस्यातनं सावरणं खूप माझ्यासाठी कठीण होतं. तरी तसंच जीवावर मी दगड ठेवून माझा चॅनल मॉनिटाईज झाला या खुशीत तुमच्यावर मी आज हा व्हिडिओ बनवतो. मला त्याचा आनंद आहे, पण एक अशी खंत आहे मनात की तो 4 तारखेला झालेली जी घटना माझ्याबरोबर आहे ती खूप डोक्याला अशी हेडेक देणार होती. खूप असं टेन्शन मला त्या घटनेमुळे आले. त्यामुळं मला जीवनात म्हणण्यापेक्षा मला नाही कोणत्याही कामात रसच राहिला नाही. जसा कसा उत्साह असतो ना, उत्साह, हा उत्साहच राहिला नाही काम करण्यात. अशी घटना माझ्याबरोबर घडलेली आहे. आणि त्या घटना मी ही तुम्हाला उद्याच्या की उद्याच्या जर तुम्ही सांगितलं तर मला मित्रांनो कळणार, नाहीतर मला अष्टाप कळणार नाही. का तर तुम्ही कमेंट करून केलं, तुम्ही कमेंट केल्याशिवाय मलाच काय समजत नाही. तर कसं मी गृहीत कसं धरायचं की माझं इथं चुकलंय म्हणून. चुकलं तर मला सांगा, मी त्याची रिपीट थोडी त्याच्यात सुधारणा करून घेईन. म्हणजे मला जे म्हणायचं आहे तुम्हाला कळत. मी जी चूक आहे ती जी चूक आहे ना ती मित्रांनो मी परत सरळ करून घेऊ शकतो आणि मी तो सुधारण्याचा प्रयत्न करू शकतो जर तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तर. जर तुम्ही कमेंटच नाही केलं तर मला कळणारच काय माझे कुठं चुकलंय. मला असं कोण सांगणार नाही हो.
मला असा कोणाचा सपोर्ट नाही की ती मला सांगणार व्यक्ती आहे. फक्त मी माझ्या ह्याच्यावरच चायनल मॉनिटाईज केला. माझा चॅनल मागच मॉनिटाईज झाला असता, पण जर आमची मंडळी तब्येत खराब असल्यामुळं थोडा लेट झाला माझ्या चॅनल मॉनिटाईज व्हायला. नाही तर मागल्या 3 महिन्यात माझा चॅनल मॉनिटाईज करायची माझी पूर्णपणे तयार होती की 6 महिन्यात चॅनल मॉनिटाईज करायचं, 7व्या महिन्यात पेमेंट आपण यूट्यूबचं घ्यायचं आणि रिलॅक्स व्हायचं. पण ते घडू शकलं नाही. ते 4 महिने मी भरपूर त्रास काढला दवाखान्याचा. मंडळीला सारखं 15-15 दिवसांनी घेऊन जायला लागायचं दवाखान्यात. मग ते टेन्शन डोक्यात वेगळं आणि ह्या चॅनलचं टेन्शन वेगळं, त्यामुळे मला काय करताच आलं नाही. भरपूर असा त्रास झाला मला, पण त्यातनं पण मी सावरलो बरं का मित्रांनो. मी एवढ्या सगळ्या त्रासातनं सावरून सकट आणि मी तुमच्या पुढे उभं राहिलो परत. मला माहिती आहे की माझ्या मित्रांना मी सोडून कुठं जाऊ शकत नाही, का तर ते मला सोडत नाही तर मी कशासाठी सोडू त्यांना. तुम्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, अगर करू नका मित्रांनो, पण असं नित्य माझ्यावर प्रेम राहू द्या. माझ्या चॅनल लाईक करा, कमेंट करा. तुम्ही जेवढी कमेंट करशील तेवढं मला उत्साह वाढेल माझा की माझं कुठेतरी चुकलंय. आणि बोलण्यात एखादा वाकडा शब्द गेला असला तर मित्रांनो माझा मला परत द्या आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.
मराठी.